महाराष्ट्रातील शेतीत क्रांती घडवून आणण्यासाठी राज्य सरकारने पंचवीस हजार कोटीचा कृषी आराखडा तयार केला आहे. या आराखड्याची अंमलबजावणी आणि कृषी क्षेत्राला भेडसावणाऱ्या समस्यांवर नुकतेच amravati मध्ये एक महत्त्वाचे चर्चासत्र पार पडले. या चर्चासत्रात आमदार संजय खोडके यांनी कृषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर असलेल्या मोठ्या जबाबदारीवर प्रकाश टाकला. चला पाहूया या चर्चासत्रातील काही महत्त्वाचे मुद्दे.
राज्याच्या कृषी विकासासाठी पुढील पाच वर्षांसाठी पंचवीस हजार कोटींचा महत्त्वाकांक्षी आराखडा जाहीर करण्यात आला आहे. दरवर्षी पाच हजार कोटी खर्च करण्याची शासनाची तयारी आहे. त्यामुळे कृषी क्षेत्रातील अनेक आर्थिक अडचणी दूर होणार असून चांगली गुंतवणूक शक्य होणार आहे. मात्र या आराखड्याची यशस्वी अंमलबजावणी करण्याची मोठी जबाबदारी कृषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर आहे. amravati येथील कृषी मित्र प्रतिष्ठानने आयोजित केलेल्या चर्चासत्रात आमदार संजय खोडके यांनी यावर मार्गदर्शन केले. आमदार खोडके म्हणाले की कृषी विभागातील सहाय्यक कृषी अधिकारी आणि पर्यवेक्षक हे या कामातील महत्त्वाची दुवे आहेत. ते प्रत्यक्ष फील्डवर काम करत असल्याने त्यांना शेतीतल्या अडचणींची नेमकी माहिती असते. त्यामुळे कृषी विभागातील कर्मचाऱ्यांसाठी असलेला आकृतीबंध प्रस्ताव लवकरच मंजूर व्हावा यासाठी आपण पाठपुरावा करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी त्यांनी विदर्भातील कृषी क्षेत्रातील मागासलेपणावरही चिंता व्यक्त केली. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या कृषी योजनांचा मोठा फायदा मिळतो, पण विदर्भ अजूनही मागे आहे. विदर्भात कृषी विकासाला चालना देण्यासाठी कृषी अधिकारी, व्यावसायिक तज्ज्ञ आणि शेतकरी संघटनांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. amravati विभागातील शेती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्वांनी मिळून आवाज उठवला तरच न्याय मिळेल, असे आवाहनही त्यांनी केले. या चळवळीला आर्थिक पाठबळ मिळावे यासाठी कृषी पदवीधर पतसंस्था स्थापन करण्यात आल्याचा गौरवपूर्ण उल्लेखही त्यांनी केला. या चर्चासत्रात कृषी विद्यापीठातील तज्ज्ञ, शास्त्रज्ञ, शेतकरी आणि अधिकारी यांनी शेतीपुढील समस्या आणि आव्हानांवर सखोल चर्चा केली. कृषी मित्र प्रतिष्ठान भविष्यात शेतकरी मेळावे, कृषी प्रदर्शनी आणि मार्गदर्शन कार्यशाळा आयोजित करणार असल्याचेही त्यांनी सांगितले.
amravati तील कृषी चर्चासत्रातील काही महत्त्वाचे क्षण. आमदार संजय खोडके यांनी सांगितल्याप्रमाणे कृषी अधिकारी, कर्मचारी आणि शेतकरी यांनी एकत्र येऊन काम केल्यास विदर्भातील शेती नक्कीच समृद्ध होईल. पंचवीस हजार कोटीच्या आराखड्याची यशस्वी अंमलबजावणी करून राज्याच्या कृषी क्षेत्रात एक नवीन क्रांती घडवून आणण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न करणे गरजेचे आहे. कृषी विकासाची ही चळवळ नक्कीच यशस्वी होईल अशी आशा आहे.